तर विषय काय झाला माहिती तुम्हाला, जर तुम्ही खोटं बोललेलो, खोटं म्हणजे काय सांगितलं की आम्ही एका ह्याला मॅच बघायला जाणार आहे एका हॉटेलमध्ये, म्हणजे जरासं प्लॅन कॅन्सल झालाय, तरी पण तुम्हाला मी मॅच दाखवणार आहे. तर मी आता मॅच बघायला आलोय. काय द्या की. तर मित्रांनो कसं काय भावना, Sampla ki vishy, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माझा आजचा व्हिडिओ आहे का मी इथनं स्टार्ट करलोय, म्हणजे वाजले आता बरोबर पाच. तर काय झालं, आपल्या कस्टमरला आहे का नाही फोटो द्यायला जायच्यात, म्हणजे आपण जे परवा शूट केलं होतं लग्नाचं, त्याचे आपल्याला फोटो द्यायला जायचं. तिथनं आहे की नाही आज जाणार आहे मी संध्याकाळी इंडिया पाकिस्तानची मॅच बघायला, ते म्हणजे स्क्रीनवरती एका हॉटेलमध्ये, म्हणजे एक मित्राचं व्हिडिओ करायचा आहे दुकान हॉटेलचा, त्याचं ते आपल्याला शूट घ्यायचं आहे. कसं काय काय जमलंच तर जाणार आहे तिकडं, पण आहे थोडा फिक्स आहे जाणार काय विषय नाही. म्हणून मी आजचा ब्लॉग आहे की नाही सकाळ तर काय घेतलो नाही, ह्याला गेलतो मंदिरात गेलतो, महाशिवरात्री आहे आज, मेन म्हणजे मोठा विषय असतो आज, म्हणजे उपवास धरतात लोक, महाशिवरात्री तुम्हाला माहितीच असेल. मग तिकडे गेलो ते व्हिडिओ करून लगेच सकाळी पोस्ट केलो मी इंस्टाग्रामवरती. आता यूट्यूबवरती करायचं म्हटलं की मग राहू दे म्हटलं, कारण तिथं लई गर्दी होती, घेतला नाही तेवढा तसा व्हिडिओ मला भेटला नाही, म्हणजे माहिती बिहिती सांगण्याचं, कारण आपल्याला मोठा व्हिडिओ करायला लागतोय. मग राहू दे म्हटलं काय विषय नाही. तर संध्याकाळी मग आजचा व्हिडिओ इथनं स्टार्ट करलोय. मग काय झालं संध्याकाळी आपल्याला जायचं मॅच बघायला, त्यासाठी व्हिडिओ शेवट बघा, कारण लई दिवसातनं मॅच व्हायला इंडिया पाकिस्तान, आणि किती गर्दी ते नसतं तुम्हाला माहिती आहे, किती दंगा ते होती तुम्हाला माहितीच आहे. आणि ऑब्व्हियसली आपण हा इंडियाकडनं तर काय विषय नाही, इंडिया जिंकणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर मी कुठं चालू की वरडते तुम्हाला काय माहितीच आहे, आणि याला किती जरी खायला घेतले तरी असं अवघड करते काम. तर आहे की नाही आता मागं लागते बघा कसं माझ्या. येणारच तू, येणारच काय ए बच्चा? तर नाव मी ना बच्चा ठेवले, मम्मी काय पण म्हणते, मित्र याला बच्चाच म्हणते. तर चला बाय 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 बाय.
पित्या राम राम.
तर विषय काय झाला माहिती, दस रुपये त्यांच्या इथं आले आणि कलिंगड खायला लावले. कलिंगड शरीरासाठी लय चांगलं असते,
हम्म.
क्वालिटी.
गोड आहे. पैसा वसूल आहे.
तर तेच विषय काय झाला माहिती काय, गुरुची इथं फोटो द्यायचे, गुरुचं परवाशी लग्न झाले, परवाशी म्हणजे आठवडाभर झालं, मग त्याच्या इथं आपल्याला फोटो द्यायचे आहेत, हे आपण कॉपी करलो ह्याच्यामध्ये फोल्डरमध्ये. तर दोन मिनिट थांबवा, तुझं सगळं आपण मिटवणार सगळं तुझं फोटोचं सगळं विषय.
लवकर दे बाबा.
आणि भावाचा विषय काय माहिती काय, पाच अंगठ्या आणि गळ्यातले चेन्स म्हणून केल्यात, असं नशीब पाहिजे.
काही नाही, काही नाही. देखो पैसा.
झालं काय? ए बाबा ए, यात गुरुचा जीव आहे, दाऊ ते मग चालते. तर आता हे आता आपल्याला फोटो हे करून द्यायचे आहेत गुरुला. चालते काय चालू करतो मग. जरा जरासं भारी वाटते असं टायपिंग मला असं येते. चालू दे नाही, चार्जिंग आहे ना? दस रुपया चालू करा ते.
चालेल नाही वाटत, काल बघू नंतर. लग्न झालं.
तर विषय काय माहिती, असे फोटो सिलेक्ट करायला लागतात, तर करावं का विषय नाही एवढा. काय सिलेक्ट कसं करायचं?
दाबून तरी कॉल एक एक दाबत
एक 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 नाही थांब होती काय तर सेटिंग काय तर हाई.
असं वरती दाबू, दाबून.
थांब जरा. तर आहे की नाही व्हायला लागलं तिथं कॉपी फोटो पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव जी बीचे फोटो आहेत टोटल. एवढी फोटो काढलेत गुरुजी मी. तर आहे की नाही पंधरा मिनटं म्हणता म्हणता इथं अर्धाच झाला. आत्ता झाली फोटो सगळी कॉपी झालं बरे.
प्रोसेसिंग चालू आहे अजून, अजून तासभर लागणार.
निंद नाही नाही झाली झालीत. एक दोन तीन. तर विषय काय झाला माहिती काय, फोटो बिटो कॉपी केलोय आणि इथं डायरेक्ट आहे नाही मग डीमार्टला चाललोय मिरजेतल्या. सांगितलं काय जात नाही आम्ही, कारण सांगितलं डीमार्ट लय लांब आहे, त्यासाठी आम्ही चाललोय मिरजेतल्या डीमार्टमध्ये. तर चला गर्दी काय रे दस रुपयाचं.
भयानक रविवार आहे रे आज.
तर विषय झाला म्हणजे डीमार्टला आलोय तर एवढी गर्दी बघा कशी झाली आज. एवढी गर्दी मी पहिल्यांदा बघवली. आज रविवार आहे, आत्ता का आलं संडे आहे.
ते असलं काय म्हणू, पहिल्यांदा कुठं बघायला
तर चला, ए मी पहिले बोललो एवढी गर्दी, मी कधी एवढी गर्दी बघितली आहे. तर विषय झाला आमच्यासोबत आज महाराज आल्यात, दशरथ महाराज. काय गर्दी झालं रे बाबा. तर झाले दस रुपये नाही का एवढं सगळं घेतलाय आणि बिलिंगला दोन तीन आहेत अजून, जरासं आज गर्दी आहे लई. तर विषय झाला म्हणजे मला जर मी खोटं बोललेलो, खोटं म्हणजे काय सांगितलेलं की आम्ही एका ह्याला मॅच बघायला जाणार आहे एका हॉटेलमध्ये, म्हणजे जरासं प्लॅन कॅन्सल झालाय तरी पण तुम्हाला मी मॅच दाखवणार आहे. तर मी आता मॅच बघायला आलोय.
बस वो बेल को चूम के गेंद निकली.
काय द्या की
किती
द्या द्या.
नहीं बिल्कुल, क्योंकि जिस हिसाब से उन्होंने स्लो डाली बॉल और बॉल को स्पिन करने का टाइम दिया गया दो साल की गुमनामी को भुला के अब नए कारनामों की फहरिस्त तैयार।
तर कोणी दिल्या तुम्हाला ती?
खाल्ले खाल्ले तू खाल्लेस नाही?
तर चालू आहे इथं मॅच, ॲडव्हर्ट लागले तोपर्यंत आहे की नाही जरासं काहीतरी.
प्रभु बहुत सारे सवाल और चाहिए एक जवाब।
हो खावं की यातलं सगळं कशाला खाल्लाय हो तुम्ही?
के लिए ए आई मुझसे पूछ ले.
पडल पडल.
नाही मी एकटाच खातो सोडा. तर डाएट आलंय आपल्या इथं आज, डाएट कोक. मॅच पण चालू झाली इकडे. अरे मला दिसना की.
तर तर विषय काय झाला माहिती आहे काय, आपल्याला खिचडी सोबत आज महाशिवरात्री असल्यामुळे की नाही खिचडी सोबत आपल्याला हे पण आले, आपलं काय ते केळ एक आले.
प्रसाद पण भेटलाय.
मग क्वालिटी एक कॉम्बिनेशन एवढं भारी लागते की नाही, खिचडी आणि केळ एक नंबर लागतंय.
केळ आहे, शाबू चिवडा आहे.
आणि मॅच बघत म्हणला का तर काय विषय नाही.
दो हज़ार पच्चीस में फॉर्म को इन्होंने इनको गुलाम बनाया था, दो हज़ार छब्बीस में फॉर्म को अपना गुलाम।
तर चला, तर विषय काय केलो माहिती आहे काय, आम्हाला एवढं आवडलं ते डायरेक्ट जाऊन तिथनं आणि एक दोन आणलोय.
लाईनीत थांबून
किती आणलो बघा, दोन आणले आणि अजून एक याले पडणं म्हणजे एकटा मित्र घेऊन यायला आलाय बारका गल्लीतला पोरगा सिद्धार्थ.
त्या साईडला नाही रे, त्या साईडला नाही म्हणताना ठेवा लावली.
भारी आहे पण लय भारी आवडलं, क्वालिटी होतं. तर आहे की नाही ते खायला लागलेलं आहे की नाही ते खाल्लो कधीच. आणि मॅच आपली भावने जिंकलेली आहे इंडिया. मला पहिलाच माहिती की इंडिया शंभर टक्के जिंकणार आहे. आणि तिथंच आहे की नाही बारा वर्षानंतर जिंकला मॅच इंडिया. म्हणजे त्यानंतर काय मॅच झाल्यावर हिस्ट्री काय मला माहीत नाही, पण ते मला तिथं टी व्हीवरती तर मॅच जिंकल्या काय विषय नाही. दरवेळेस आहे की नाही मी मिरजेमध्ये जातोय, पण पोलीस जरासं स्ट्रिक्ट झाल्यात. म्हणजे जे दंगामिंगा करतात उगाच ते काय पण करतात म्हणून त्यांनी जे पण ठेवले तर पहिला जल्लोष बिल्लोष व्हायचा इंडिया मॅच जिंकल्यावर. आणि मी लगेच आवरून आहे की नाही आता लगेच ह्याला जायचं मिरजेला, पण तिथं काय विषय नाही, जाऊ शकत नाही आणि कारण व्हिडिओ करायला जायचो. तर आता काय विषय नाही. तर आहे की नाही आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि जाता आहे ना आपल्या आयडीला सबस्क्राईब तर करा. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.